नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025, तर यामध्ये आतापर्यंत भरल्या गेलेल्या अर्जाची संख्या म्हणजे कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहे याबाबत काही जिल्ह्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, मी जे तुम्हाला आलेले अर्ज संख्या सांगणार आहोत हे काही रात्रीपर्यंतचे आणि काही दुपारपर्यंतचे असणार आहे, कालच्या तारखेतलेच असणार आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, नाशिक कारागृह 1447. ठीक आहे, नाशिक कारागृह 1447. नंतर आहे धुळे SP, लक्षात ठेवा. नंतर आहे धुळे SP 934 अर्ज, धुळे SP 934 अर्ज. नंतर आहे मुंबई लोहमार्ग, लक्षात ठेवा, मुंबई लोहमार्ग 1018 अर्ज, मुंबई लोहमार्ग 1018 अर्ज. नंतर आहे SRPF Kusatgaon 581 अर्ज, SRPF Kusatgaon 581 अर्ज. हा आकडा मित्रांनो वाढण्याची शक्यता आहे. मी जे आकडे सांगत आहे यामध्ये तुम्ही वाढ धरू शकता, पण हे कालपर्यंतचे आकडे आहे. तर आणखी काही आपण जिल्ह्याची माहिती पाहू. या ठिकाणी नागपूर कारागृह यामध्ये आतापर्यंत 4100 प्लस अर्ज आलेले आहे. नंतर नंतर CP Pune city यामध्ये जवळपास 450 प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहे आतापर्यंत. नंतर SRPF 9 Kusatgaon यामध्ये जवळपास 715 प्लस अर्ज या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहे. त्या पुणे कारागृह, पुणे कारागृहामध्ये पण 4400 प्लस अर्ज आतापर्यंत आलेले आहे. नंतर SP Ahilyanagar यामध्ये पण 425 प्लस अर्ज आतापर्यंत आलेले आहे. तर नंतर अमरावती ग्रामीण, लक्षात ठेवा, अमरावती ग्रामीण, अमरावती ग्रामीणमध्ये पण 3100 प्लस अर्ज आतापर्यंत भरल्या गेलेले आहे. लक्षात ठेवायचं, अमरावती ग्रामीण 3100 प्लस अर्ज या ठिकाणी आतापर्यंत भरल्या गेलेले आहे. CP Mumbai, CP मुंबईमध्ये पण 12,000च्या प्लस आतापर्यंत आकडा गेलेला आहे अर्ज भरण्याचा. लक्षात ठेवायचं, 12,000 प्लस आकडा या ठिकाणी गेलेला आहे CP मुंबईचा. आणि नंतर आहे नागपूर सिटी, नागपूर सिटीमध्ये पण जवळपास 2500 प्लस अर्ज या ठिकाणी भरल्या गेलेले आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, नागपूर सिटी 2500 प्लस अर्ज या ठिकाणी आतापर्यंत भरल्या गेलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हे काही महत्त्वाचे जिल्हे होते, त्या ठिकाणी आपण पाहिलेले आहे की किती अर्ज आतापर्यंत आलेले आहे. तर आणखी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहे याबाबतचा व्हिडिओ पण मी नंतर बनवणार असा, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.